नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या नवीन व्हिडिओमध्ये आपण भारताचा इतिहास हा टॉपिक पाहणार आहोत. या व्हिडिओचा हा भाग 7 आहे. पोलीस भरती व तलाठी भरती यांसारख्या परीक्षेतील प्रश्न या व्हिडिओमध्ये घेण्यात आलेला आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, बहिष्कृत भारत हे पाक्षिक कोणी सुरू केले? पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत हे पाक्षिक सुरू केले. प्रश्न क्रमांक 2, शिवाजी महाराजांच्या आई वीरमाता जिजाबाई यांचे जन्मठिकाण कोठे आहे? दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सिंदखेड राजा. शिवाजी महाराजांच्या आई वीरमाता जिजाबाई यांचे जन्मठिकाण सिंदखेड राजा येथे आहे. प्रश्न क्रमांक 3, कोणत्या वर्षी भारताची राजधानी कोलकात्यावरून दिल्लीला हलवण्यात आली? तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 1911. 1911 रोजी भारताची राजधानी कोलकात्यावरून दिल्लीला हलवण्यात आली. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणत्या युरोपियन देशाने भारताशी सर्वप्रथम व्यापारी संबंध प्रस्थापित केले? चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पोर्तुगाल. पोर्तुगाल या देशाने भारताशी सर्वप्रथम व्यापारी संबंध प्रस्थापित केले. प्रश्न क्रमांक 5, डॅश डॅशच्या लढाईने इंग्रजांचे पाय भारतात पक्के रोवले गेले व त्यांना आव्हान देऊ शकणारी सत्ता भारतात उरली नाही. पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, प्लासी. प्लासीच्या लढाईने इंग्रजांचे पाय भारतात पक्के रोवले गेले व त्यांना आव्हान देऊ शकणारी सत्ता भारतात उरली नाही. प्रश्न क्रमांक 6, स्वराज्य, स्वदेशी, बहिष्कार व राष्ट्रीय शिक्षण या चतुर्सूत्रीचे धडाडीचे पुरस्कर्ते कोण? सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक हे स्वराज्य, स्वदेशी, बहिष्कार व राष्ट्रीय शिक्षण या चतुर्सूत्रीचे पुरस्कर्ते आहेत. प्रश्न क्रमांक 7, वंदे मातरम हे गीत कोणी लिहिले? सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, बंकिमचंद्र चटर्जी. बंकिमचंद्र चटर्जी यांनी वंदे मातरम हे गीत लिहिले.
प्रश्न क्रमांक 8, लोकमान्य टिळकांचे जन्मस्थान कोणते? आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, रत्नागिरी. रत्नागिरी हे लोकमान्य टिळकांचे जन्मस्थान आहे. प्रश्न क्रमांक 9, रोमन सम्राट अलेक्झांडर याचा भारतातील प्रतिनिधी डॅश डॅश याचा चंद्रगुप्त मौर्याने पराभव केला. नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सेल्युलस निकेटर. रोमन सम्राट अलेक्झांडर याचा भारतातील प्रतिनिधी सेल्युलस निकेटर याचा चंद्रगुप्त मौर्याने पराभव केला. प्रश्न क्रमांक 10, बंगालमध्ये डॅश डॅश ही क्रांतिकारक संघटना कार्यरत होती. दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अनुशीलन समिती. बंगालमध्ये अनुशीलन समिती ही क्रांतिकारक संघटना कार्यरत होती. तुमच्यासाठी एक खास प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्न आहे, हिंदुस्थान सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेच्या सेना विभागाचे प्रमुख कोण? ऑप्शन्स आहेत सचिंद्रनाथ सन्याल, राजेंद्र लाहिरी, अशफाकुल्ला खान आणि चंद्रशेखर आझाद. ज्यांना पण या प्रश्नाचं उत्तर येत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करावे, तसेच शेअरही करावे. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.